पंतप्रधान Narendra Modi दिल्लीत तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Mumbai त देखील अनेक ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. मी सध्या आहे दादरच्या Shivsena Bhavan परिसरात आणि या Shivsena Bhavan परिसराच्या समोर मोदी ओरिजिनल ब्रँड असे आशयाचे Banner जे आहेत ते Mumbai भाजपच्या वतीने लावण्यात आले आहेत. Mumbai भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या वतीने जो आहे तो हा Banner लावण्यात आला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर Shivsena Bhavan परिसर जो आहे त्या परिसरासमोरच जो आहे ते मोदींचे Banner लावण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत आपण पाहायचं झालं तर हा महाविकास आघाडीने त्याचसोबत Shivsena उद्धव ठाकरे गटाला देखील एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपच्या वतीने केला आहे. दिल्लीमध्ये पंतप्रधान पदाची शपथ जी आहे ते Narendra Modi आज घेणार आहेत आणि Mumbai मध्ये देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीला देखील डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.